रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळानं 12 ऑगस्टच्या बैठकीमध्ये 15,631 पदांची पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला होता. त्या निर्णयानुसार गृह विभागानं 15,631 जागांवर पोलीस शिपाई भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेचा मान्यता देणारा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनानं पोलीस आणि कारागृह विभागातील कर्मचाऱ्यांची गरज लक्षात घेऊन रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम होण्यास मदत होईल. महाराष्ट्र शासनानं पोलीस आणि कारागृह विभागातील रिक्त जागा भरतीला मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे या महत्त्वाच्या विभागातील कर्मचाऱ्यांची गरज पूर्ण होणार आहे. भरतीमध्ये एकूण 15,631 जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये पोलीस शिपाई पदाच्या 12,399 जागा, पोलीस शिपाई चालक पदाच्या 234 जागा, बॅट्समॅनच्या 25 जागा, सशस्त्र पोलीस शिपाई पदाच्या 2393 जागा आणि तुरुंग शिपाई पदाच्या 580 जागांचा समावेश आहे. नियमानुसार प्रशासकीय विभागांना केवळ 50% रिक्त जागा भरण्याची परवानगी आहे, परंतु पोलीस आणि कारागृह विभागातील कर्मचाऱ्यांची निकड लक्षात घेता शासनानं 100% जागा भरण्याची परवानगी दिली आहे. भरती प्रक्रियेत काही नियम शिथिल करण्यात आले आहेत. घटक स्तरावर भरती प्रक्रिया विकेंद्रीकृत केली जाईल आणि OMR आधारित लेखी परीक्षा घेतली जाईल. ज्या उमेदवारांनी 2022 आणि 23 मध्ये वयोमर्यादा ओलांडली आहे त्यांना या भरती प्रक्रियेत अर्ज करण्यासाठी एक वेळची विशेष संधी देण्यात आली आहे. खुला प्रवर्गासाठी अर्जाची फी 450 रुपये आहे, तर राखीव प्रवर्गासाठी 350 रुपये आहे. जमा झालेली फी भरती प्रक्रियेच्या खर्चासाठी वापरली जाईल. अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रशिक्षण आणि विशेष दल महाराष्ट्र यांना अर्ज प्रक्रिया, छाननी आणि संबंधित कामांसाठी बाह्यसेवा पुरवठादार कंपनी निवडण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.